राज्यातल्या 246 नगर परिषदांचे सदस्य आणि 42 नगरपंचायतींच्या थेट अध्यक्षपदासाठी येत्या 2 डिसेंबरला होणार मतदान, तर 3 डिसेंबरला मतमोजणी. आचारसंहिता लागू. QS विश्वविद्यापीठ मानांकन 2026साठी भारतीय विद्यापीठांच्या मानांकनामध्ये वाढ. मानांकनामध्ये 54 विद्यापीठांचा समावेश. भारतीय युवकांच्या लाभाकरता संशोधन आणि नाविन्यतेला आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं शुभेच्छा संदेशामध्ये प्रतिपादन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उद्या मतदान. 18 जिल्ह्यातल्या 121 जागांसाठी 3 कोटी 75 लाख मतदार 1314 उमेदवारांची करणार निवड. सर्व प्रकारच्या दहशतवादाविषयी शून्य सहिष्णुता दाखवत त्याचा संयुक्त प्रतिकार करण्यासाठी भारत इस्रायल परराष्ट्र मंत्र्यांची बैठकीमध्ये सहमती. राज्य मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत उत्तन विरार सागरी सेतू प्रकल्प जोड रस्त्यानं वाढवणपर्यंत विस्तारण्यास मंजुरी. महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आजारांच्या यादीमध्ये वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विशेष आजारांसाठी 10 लाखांपर्यंतचीही मदत दिली जाणार. शिखांचे पहिले गुरु गुरु नानक जयंती यांची आज प्रकाश उत्सव म्हणून जयंती साजरी होत आहे. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त देशभरामध्ये दीपोत्सव. आणि भारतीय महिला क्रिकेटपटूंच्या मानांकनात वाढ. दीप्ती शर्माची चौथ्या क्रमांकावर झेप, तर जेमिमाचा पहिल्या 10 खेळाडूंमध्ये समावेश. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्य निवडणूक आयोगानं काल स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. यामुळे 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींमध्ये कालपासून आचारसंहिता लागू झाली आहे.
राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपैकी नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या सदस्यत्वासाठीच्या निवडणुका जाहीर केल्या. 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या थेट अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकांसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार असून निकाल 3 डिसेंबरला लागणार आहे. 10 डिसेंबरला शासन राजपत्रात हा निकाल जाहीर केला जाईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. या सर्व ठिकाणी आचारसंहिता लागू झाली आहे, अशी घोषणाही त्यांनी केली.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी 26 नोव्हेंबर 2025. मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025. मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 डिसेंबर 2025.
या 246 नगर परिषदांमध्ये 10 नवनिर्मित नगर परिषदा आहेत. 236 नगर परिषदांची मुदत संपली आहे, तर 42 नगरपंचायतींमध्ये 15 नवनिर्मित नगरपंचायतींचा समावेश असून 27 नगरपंचायतींची मुदत संपली आहे. नगर परिषदांमध्ये 6159 सदस्यत्वासाठी तर नगरपंचायतींच्या 288 अध्यक्षपदांसाठी या निवडणुका होणार आहेत. निवडणुका EVMवरच होणार असून 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करता येतील. अर्जांची छाननी 18 नोव्हेंबरला तर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर असेल. उमेदवारी अर्ज ऑनलाईन पद्धतीनं आयोगाच्या संकेतस्थळावर दाखल करायचे आहेत. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याकडं त्याचं प्रिंटआउट आणि संबंधित कागदपत्र तसंच जातवैधता प्रमाणपत्र द्यावं लागेल, असंही वाघमारे यांनी सांगितलं. या निवडणुकीआधी मतदारसंघ निहाय मतदार याद्या 7 नोव्हेंबरला प्रसिद्ध होतील. मतदार यादीत जर एखाद्या मतदाराचं नाव दोनदा किंवा त्यापेक्षा अधिक वेळा नोंदलं गेलं असेल, अशा मतदारांच्या नावापुढे 2 स्टार देऊन त्यांना चिन्हांकित करण्यात आलं आहे. अशा मतदारांची नावं खरंच दोनदा आली आहेत का याची खातरजमा केली जाईल आणि तसं असेल तर त्यांना कुठं मतदान करणार याचा पर्याय विचारला जाईल. जर या विनंतीला प्रतिसाद मिळाला नाही तर ते मतदान करायला आले असता इतर कुठेही त्यांचं पुन्हा मतदान असणार नाही असं प्रतिज्ञापत्र त्यांच्याकडून लिहून घेतलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
मतदार यादीच्या बाबतीत जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेलं आहे आणि या टूलच्या माध्यमाने प्रत्येक नगरपरिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेलं आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. त्यासोबतच त्याचं नाव, त्याचं लिंग, त्याचा फोटोग्राफ आणि त्याचा पत्ता या सर्व बाबीसुद्धा तपासेल. ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेलं आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही.
मतदारांना आपलं नाव शोधणं सोपं व्हावं यासाठी एक मोबाईल ॲप तयार केलं आहे असंही त्यांनी सांगितलं. विभागनिहाय परिषदा आणि पंचायतींची यादीही आयुक्तांनी यावेळी सांगितली. त्यानुसार पुणे विभागात 60, नागपूर विभागात 55, छत्रपती संभाजीनगर 52, अमरावती 45, नाशिक 49 आणि कोकणात 27 ठिकाणी निवडणुका होणार आहेत. जिथं आचारसंहिता लागू असेल त्याशिवाय इतर ठिकाणी देखील मतदारांवर प्रभाव पाडू शकतील अशा घोषणा करता येणार नाहीत. मात्र नैसर्गिक आपत्तीविषयक उपाययोजना किंवा मदतीसाठी आचारसंहितेची आडकाठी असणार नाही असंही ते म्हणाले. या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर करण्याची कुठलीही तरतूद नाही. तसंच बहुसदस्यीय निवडणूक असल्यानं एकापेक्षा अधिक उमेदवारांना मतदान करावं लागणार असल्यानं व्हीव्हीपॅटचा वापर शक्य नाही असंही ते म्हणाले. विरोधी पक्षांनी 15 ऑक्टोबरपर्यंतची मतदार यादी मागितली आहे. ही विनंती आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवली असून त्यांचं त्यावर उत्तर आल्यानंतर त्यानुसार कट ऑफचा निर्णय घेतला जाईल. मतदार यादी शुद्धीकरण किंवा नवी यादी तयार करणं राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येत नाही, तो केंद्रीय निवडणूक आयोगाचा विषय आहे असा पुनरुच्चारही त्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना केला.
QS विश्व विद्यापीठ मानांकन 2026साठी सर्वोत्कृष्ट कामगिरी करत भारतीय विद्यापीठांनी आपल्या मानांकनांमध्ये सर्वोत्कृष्ट वाढ नोंदवली आहे. या मानांकनांमध्ये जागतिक सर्वोत्कृष्ट विद्यापीठांमध्ये भारतातल्या 54 विद्यापीठांना आपली नोंद करण्यात यश मिळालं आहे. यामुळे या यादीमध्ये आलेल्या विद्यापीठांच्या नावांमध्ये जागतिक स्तरावर भारतीय विद्यापीठं आता केवळ अमेरिका, UK आणि चीनमधील विद्यापीठांच्या मागे आहेत. यावरून देशातल्या विद्यापीठांचं जागतिक उच्च शिक्षण स्तरावरील अस्तित्व अधोरेखित झालं आहे. गेल्या वर्षी 46 भारतीय विद्यापीठांचा या मानांकनामध्ये समावेश करण्यात आला होता. दिल्लीतल्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेनं यावर्षी सर्वोच्च मानांकित भारतीय संस्था म्हणून नाव नोंदवलं असून तिचं आंतरराष्ट्रीय मानांकन 150 वरून वाढ होत 123वर पोहोचलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कामगिरीबद्दल भारतीय शिक्षण तज्ज्ञ आणि अभ्यासकांचं अभिनंदन केलं आहे. सरकारचं शैक्षणिक सुधारणा, विशेष करून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार असलेल्या लक्ष्यानुसार लक्षणीय कामगिरी करून या सर्वांनी आपलं अमूल्य योगदान दिलं आहे. भारतीय शिक्षण क्षेत्राकरता ही सर्वात मोठी बातमी असून भारतीय युवकांच्या लाभाकरता संशोधन आणि नाविन्यतेला आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. भारत जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर आला असल्याच्या अभिमानाची बाब आहे. संशोधन, नाविन्यता आणि आंतरराष्ट्रीयकरण यावरील आपला भर कायम राहील असा विश्वास केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी व्यक्त केला आहे.
केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आज न्यूझीलंडच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ते न्यूझीलंडचे पंतप्रधान आणि वाणिज्य मंत्र्यांची भेट घेतील आणि मुक्त व्यापार कराराबाबत सुरू असलेल्या चर्चेमध्ये सहभागी होतील. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान ऑकलंड इथं 3 नोव्हेंबरपासून मुक्त व्यापार करारावर चर्चा सुरू आहे. दोन्ही देशांमधील व्यापार, गुंतवणूक, नाविन्यता असे संबंध अधिक वृद्धिंगत करण्यासाठी ही उच्चस्तरीय बैठक होणार आहे. आज दुपारी न्यूझीलंड भारत व्यापार मंचाची बैठक होईल आणि त्यानंतर ते तिथल्या भारतीय नागरिकांशी संवाद साधणार आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान उद्या होणार असून त्यासाठीच्या प्रचाराची काल सांगता झाली. या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यातल्या 121 जागांसाठी मतदान होणार असून 3 कोटी 75 लाख मतदार 1314 राजकीय उमेदवारांमधून आपल्या लोकप्रतिनिधीची निवड करणार आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये 122 विधानसभा मतदारसंघांकरता 20 जिल्ह्यांमध्ये 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर मतदान मोजणी 14 नोव्हेंबरला होणार आहे. राज्यभरातल्या 7 कोटी 43 लाख मतदारांकरता 90,712 मतदार केंद्र उभारण्यात आली आहेत. भारताच्या दौऱ्यावर असलेले इस्रायलचे परराष्ट्र व्यवहार मंत्री गिदोन सार आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यामध्ये काल नवी दिल्लीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. भारतीय इस्रायल दरम्यानचे विविध क्षेत्रातले संबंध अधिक दृढ करण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चाही झाली. विशेष करून सर्व प्रकारच्या दहशतवादाविषयी शून्य सहिष्णुता दाखवत त्यांचा संयुक्त प्रतिकार करण्यासाठी या बैठकीमध्ये सहमती झाल्याचं जयशंकर यांनी म्हटलं आहे. यावेळेस गिदोन सार यांनी गाझा शांतता कराराबद्दल इस्रायलची मतं मांडली. याशिवाय कृषी, पर्यटन, वित्त व्यवसाय अशा विविध विषयांवर चर्चाही झाली. सेमीकंडक्टर आणि सायबर या विषयांमध्ये परस्पर सहकार्य अधिक दृढ करण्यावरही यावेळेस चर्चा झाली. दरम्यान भारत इस्रायल यांच्यात काल संरक्षण क्षेत्राच्या 17व्या संयुक्त कृती दल बैठकीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि संयुक्त निर्मिती क्षेत्रासाठीचा सामंजस्य करारही करण्यात आला. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज. तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं काल दिल्लीमध्ये मतदारांच्या यादीमधील कथित अनियमिततेबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेतली. काँग्रेसकडून अतुल लोंढे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत आणि अनिल देसाई, तर मनसेकडून बाळा नांदगावकर उपस्थित होते. शिष्टमंडळानं 9 मुद्द्यांचं पत्र यावेळेस आयोगाकडे सुपूर्द केलं. पुण्याच्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड आणि परिसरामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर ठार मारण्यामध्ये यश आलंय. काल दिवसभरात या परिसरात ठिकठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावून बिबट्याच्या भ्रमणमार्गावरील ठशांचं निरीक्षण करण्यात आलं. त्यानंतर रात्री 3 थर्मल ड्रोनच्या माध्यमातून घटनास्थळापासून सुमारे 400 ते 500 मीटर अंतरावर सदर बिबट्या दिसून आला. मदत चमूनं त्यास बेशुद्ध करण्यासाठी डार्ट मारला, परंतु तो अपयशी ठरल्यानं बिबट्या चवताळून प्रतिहल्ला करत असतानाच बंदूकधारी शार्प शूटरनी गोळी झाडली. त्यामध्ये सदर नर बिबटा मृत झाला. मागील 20 दिवसांमध्ये या परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तिघांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जनक्षोभ उसळून जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातल्या नागरिकांनी मंचर इथं पुणे नाशिक महामार्ग रोखून धरत तीव्र आंदोलनही केलं होतं. तत्पूर्वी पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर आणि जुन्नर परिसरामध्ये बिबट्या मानव संघर्षावर तातडीच्या तसंच कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विस्तृत चर्चा झाली. हल्लेखोर बिबट्यांना पकडून त्यांचं स्थलांतर AIच्या मदतीनं बिबट्याच्या हालचालीची माहिती देणं, त्याशिवाय बिबट्याची नसबंदी करण्यासाठी केंद्रीय वनमंत्र्यांना भेटून त्या पर्यायाची चाचपणी केली जाणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
आणि ज्या ठिकाणी रेस्क्यू सेंटर्स आहेत त्या ठिकाणी ते देण्याची आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्टरलायझेशनचा प्रोग्राम हा देखील जे काही प्रचलित धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते, तशा प्रकारची परवानगी आम्हाला द्यावी. आणि अर्थातच ज्यावेळी एखादा बिबट हा नरभक्षी होतो त्यावेळी आवश्यकता असेल तर त्याला पुट डाऊन करण्याची पण परवानगी दिली जाते. तर अशा सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी केंद्र सरकारने द्याव्या अशा प्रकारची मागणी करून आम्ही त्यांच्या मदतीने हा जो काही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे हाही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
या प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी 11.25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मनुष्यहानी रोखण्याला सरकारचं प्राधान्य असून त्यासाठी 20 बचाव पथकं या परिसरात तैनात केली जातील, अशी माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या काल झालेल्या बैठकीमध्ये उत्तन विरार सागरी सेतू प्रकल्प जोड रस्त्यानं वाढवणपर्यंत विस्तारण्यास मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीमध्ये नाशिक कुंभमेळ्यासाठी रिंग रोडला मंजुरी तसंच पुरंदर विमानतळाला जाण्यासाठी मेट्रो आणि रस्ते प्रकल्पालाही मंजुरी देण्यात आली.
याचबरोबर उत्तर दक्षिण जोडणी करत 24.35 किमीचा उत्तन विरार सागरी सेतू बांधण्यात येणार असून तो पुढे वाढवण बंदरापर्यंत नेण्यासाठी जोडरस्ता तयार करण्यात येणार आहे. ही सगळी कामं वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत केल्या जाणाऱ्या उपचारांच्या यादीमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. आधीच्या यादीमध्ये वाढ करून आता या योजनेमध्ये सुमारे 2400 आजार समाविष्ट करण्यात आले आहेत. या आजारांचा 5 लाख रुपयांपर्यंतचा खर्च दिला जाईल. याशिवाय ज्यांचा खर्च 10 लाखांपेक्षा अधिक आहे अशा आजारांनाही चिन्हित करण्यात आला असून यांचाही खर्च सरकारकडून दिला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आपलं जे महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे, या योजनेच्या अंतर्गत 1300 आजार आतापर्यंत अधिसूचित आपण केले होते. आज जवळपास त्याच्यामध्ये वाढ करून 2399 म्हणजे 2400 आजारांकरता आपण त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत मान्यता दिलेली आहे. अनेक आजारांचे जे पॅकेजेस आहेत हे आता नवीन रेटने, म्हणजे काही ठिकाणी आपण जवळपास दुप्पट रेट केलेला आहे, त्यामुळे देण्याचा निर्णय केला आहे. यामुळे हॉस्पिटल्सची मागणी देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना पूर्णपणे त्या ठिकाणी मोफत आणि चांगल्या पद्धतीचा उपचार मिळण्याच्या संदर्भातला मार्ग खुला झालेला आहे.
या दोन्ही योजनेअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मानधनातही वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातल्या प्रकल्पांचं काम नियोजित वेळेत पूर्ण करण्यासाठी सरकार आग्रही असून तशा स्पष्ट सूचना अधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. कंत्राटदारांनीही नियोजित वेळेत काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत शहरी आरोग्य आयुक्तालय स्थापन केलं जाणार आहे. यामुळे आरोग्य सुविधांचं विकेंद्रीकरण होईल. याशिवाय राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचं नियमित पदावर समायोजन करण्याच्या निर्णयातही दुरुस्ती करण्यात आली आहे. यामुळे मार्च 2024 रोजी 10 वर्ष पूर्ण करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं विशेष बाब म्हणून समायोजन केलं जाणार आहे. तर विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या कर्जाला शासन हमी देण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली आहे. तर पुणे जिल्ह्यात घोड नदी शिरूर इथं जिल्हा आणि सत्र न्यायालय तसंच दिवाणी न्यायालय स्थापन केलं जाणार असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण इथं दिवाणी न्यायालय स्थापन करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. कोल्हापूरच्या असंघटित कामगारांच्या 30,000 घरांच्या प्रकल्पाला 16 कोटी 93 लाख अनिर्जित रक्कम आणि 8 लाख कर थकबाकी माफ करण्यात आली आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगानं कालपासून मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीचा दुसरा टप्पा सुरू केला आहे. सुमारे 51 कोटी मतदार असलेल्या देशातली 9 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेशामध्ये घरोघरी जाऊन नागरिकांना अर्ज देण्याचं काम सुरू झालं आहे. मतदार याद्यांची व्यापक फेरतपासणी केल्यानंतर 7 फेब्रुवारी 2026 रोजी अंतिम मतदार याद्या प्रकाशित केल्या जातील. या टप्प्यात होणाऱ्या मोहिमेपैकी तामिळनाडू, पुद्दुचेरी, केरळ आणि पश्चिम बंगालमध्ये 2026मध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. ही फेरतपासणी 4 डिसेंबरपर्यंत चालेल. 9 डिसेंबर रोजी मतदार यादीचा पहिला मसुदा प्रसिद्ध होणार आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या मुंबई विभागानं अंमली पदार्थ प्रतिबंधक लढ्यामध्ये आणखीन एक महत्त्वपूर्ण यश मिळवलं आहे. मुंबई विमानतळावरून विभागाच्या पथकानं उच्च दर्जाची सुमारे 42 किलो वीड म्हणजेच अंमली पदार्थ जप्त केले आहेत. बाजारात त्यांची किंमत 42 कोटी रुपये इतकी असून या प्रकरणी बँकॉकहून मुंबईत आलेल्या 2 प्रवाशांना अटकही करण्यात आली. न्यूडल्स आणि बिस्किटांच्या पाकिटांमध्ये हे अंमली पदार्थ लपवून आणले जात होते. गेल्या 3 दिवसांमध्ये गुप्तचर विभागानं 100 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. उत्पन्नाचा नवीन स्रोत निर्माण करण्यासाठी ST महामंडळ राज्यभरामध्ये स्वतःच्या जागेवर 250पेक्षा जास्त ठिकाणी इंधन विक्री करणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या ठिकाणी पेट्रोल आणि डिझेलसोबत CNG तसंच इलेक्ट्रिक चार्जिंग पॉईंटसुद्धा असतील, असंही त्यांनी सांगितलं. यासाठीची निविदा प्रक्रिया सुरू असल्याचंही ते म्हणाले. पुरातत्व खात्याअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील तेर इथं सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी काल केली. यासोबतच तेर परिसरातील तीर्थकुंड, त्रिविक्रम मंदिर आणि रामलिंगप्पा लामतुरे या वस्तू संग्रहालयालाही त्यांनी भेट दिली. श्री संत गोरोबा काका यांच्या मंदिरातील सुरू असलेली विकासकामं 4 महिन्यांमध्ये पूर्ण करून तीर्थक्षेत्राला अवर्ग दर्जा देण्यासाठी सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पाडल्या जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. कालेश्वर मंदिराची पुनर्बांधणी आणि पुनर्रचनेसाठीचा निधी जिल्हा नियोजन किंवा विकास समितीच्या निधीतून मंजूर केला जाईल, असं आश्वासनही त्यांनी दिलं. संत गोरोबा काका यांच्या या पावनभूमीमध्ये संतवारीची ही परंपरा युनेस्कोपर्यंत नेण्याची महाराष्ट्र शासनाची भूमिका असल्याचंही आशिष शेलार यांनी यावेळी सांगितलं. छत्तीसगड इथल्या बिलासपूर इथं काल प्रवासी ट्रेन EMU railway गाडी आणि मालगाडी यांच्यामध्ये धडक झाली. या अपघातामध्ये 8 लोक दगावले असून अनेक जण जखमी झाले आहेत. दुर्घटनेच्या कारणांचा तपास सुरू असून प्राथमिक माहितीनुसार सिग्नलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचा संशय यामध्ये व्यक्त केला जात आहे.
राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
शिखांचे पहिले गुरु गुरु नानक यांची आज 556वी जयंती. आजचा दिवस गुरु नानक प्रकाश उत्सव म्हणूनही साजरा केला जातो. गुरु नानक यांचा सध्याच्या पाकिस्तानमधल्या नानक साहिब इथं 1469 साली जन्म झाला. गुरु नानकांच्या जयंतीनिमित्त जगभरामध्ये शीख बांधव प्रभात फेरी काढतात, तसंच धर्मग्रंथांचं पठणही केलं जातं. यानिमित्त मोठ्या प्रमाणावर लंगरचंही आयोजन केलं जातं. कोणीही उपाशीपोटी राहू नये म्हणून कोणत्याही जात, धर्म, पंथ यांचा कोणताही संबंध न ठेवता या लंगरमध्ये प्रत्येकाला जेवण दिलं जातं. भारतामध्ये अमृतसर आणि नांदेड इथल्या गुरुद्वारांमध्ये आजची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. गुरु नानक जयंतीनिमित्त नांदेड इथल्या श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वारामध्ये विशेष पूजा, शबद कीर्तन आणि अरदास करण्यात येत आहे. तर सकाळपासूनच शीख बांधव गुरुद्वारा इथं दर्शनासाठी येत असून नांदेड इथल्या श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वार परिसर फुलांनी सजवण्यात आला आहे. तसंच परिसरामध्ये विद्युत रोषणाईसुद्धा करण्यात आली आहे. भाविकांसाठी विशेष लंगरचं आयोजन करण्यात आलं असून रक्तदान शिबिर आणि अन्य उपक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. गुरु नानक जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. यानिमित्त गुरु नानक देवजी यांचे आदर्श आणि मूल्य आत्मसात करण्याची आणि एक अधिक चांगला समाज निर्माण करण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. एक देव आणि मानवी समानता यावर त्यांच्या शिकवणीचा भर आहे. प्रामाणिकपणे जगण्यासाठी आणि आपल्या जवळ जे काही आहे ते इतरांसोबत सामायिक करण्यासाठी ते आपल्याला प्रेरणा देतात. त्यामुळे सर्वांनी गुरु नानकजी यांचे आदर्श आत्मसात करावेत आणि एक शांततापूर्ण आणि प्रगतिशील राष्ट्र उभारण्यासाठी त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचं आवाहन राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये देशवासियांना केलं आहे. तर गुरु नानक देव यांनी जिथं एका बाजूला भक्तीला जीवनाचं मूलमंत्र मानलं, तिथंच अन्याय आणि अत्याचाराचा निर्भयपणे सामना करण्याची प्रेरणा दिली. सामाजिक समानतेसाठी त्यांनी लंगर परंपरेची सुरुवात केली आणि धर्मशाळांची स्थापना करून करुणा आणि संवेदनशीलतेचा मार्ग प्रशस्त केला. त्यांच्या आदर्शांनी प्रत्येक परिस्थितीमध्ये मानवी जीवनाला योग्य दिशा दाखवली आहे, असं अमित शहा यांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे.
आज कार्तिक पौर्णिमा. या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमाही म्हटलं जातं. त्रिपुरासूर नावाच्या राक्षसानं उन्मत्त होऊन सर्व देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. अखेर सर्व देवांनी भगवान शंकराची आराधना करून त्यांना त्रिपुरासुराच्या छळापासून मुक्त करण्याचं आवाहन केलं. तेव्हा शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करून त्यांची सर्व नगरं जाळली. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे याला त्रिपुरारी पौर्णिमाही म्हटलं जातं. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त आज देशभरामध्ये दीपोत्सव सुरू असून वाराणसी आणि हरिद्वारसह देशभरातल्या पवित्र नद्यांमध्ये श्रद्धाळू स्नान करीत आहेत. आजच्या पहाटेच्या स्नानाचं विशेष महत्त्व आहे. मंदिर परिसर लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघाले आहेत. आजच्याच दिवशी बळीच्या राज्यातून श्रीहरी विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आल्याची पौराणिक कथा प्रचलित आहे. म्हणून कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे एकूण 5 दिवस देवदिवाळी साजरी केली जाते. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या असून भारतीय संस्कृती आणि अध्यात्माशी नातं जोडणारा हा दिव्य उत्सव सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, आरोग्य आणि सौभाग्य घेऊन येवो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे. महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धा जिंकणाऱ्या भारतीय क्रिकेटपटूंच्या मानांकनामध्ये मोठी वाढ झाली आहे. जेमिमा रॉड्रिग्स, दीप्ती शर्मा यांनी या स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करून सर्वांचं लक्ष वेधलंय. उपांत्य फेरीच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाविरुद्ध सामना जिंकून देणाऱ्या खेळीमुळे जेमिमा आता पहिल्या 10 खेळाडूंमध्ये पोहोचली आहे. याच वेळेला संपूर्ण स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या दीप्ती शर्मानं चौथ्या क्रमांकावर झेप घेतली असून स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून मान पटकावणाऱ्या दीप्ती शर्मानं 7 गडी बाद केले आणि योग्य वेळी महत्त्वपूर्ण धावाही जोडल्या. फिरकीपटू श्रीचरणीच्या मानांकनातही 7 अंकांनी वाढ होऊन ती 23व्या क्रमांकावर पोहोचली आहे. तर याच वेळेला स्मृती मंधानाचं मानांकन मात्र घसरून 2 वर आलं आहे. दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वोल्वॉट ही पहिल्या क्रमांकावर पोहोचली आहे. ICCच्या महिला क्रिकेट विश्वचषक संघामध्ये भारताच्या स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्स आणि दीप्ती शर्मा या 3 खेळाडूंची निवड झाली आहे. विश्वचषक स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी केल्यानंतर त्यांना या संघामध्ये आता स्थान मिळालं आहे. हवामान. येत्या 24 तासांमध्ये दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला असून उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता वर्तवली आहे. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 246 नगरपरिषदांचे सदस्य आणि 42 नगरपंचायतींच्या थेट अध्यक्षपदासाठी येत्या 2 डिसेंबरला होणार मतदान. 3 डिसेंबरला मतमोजणी, आचारसंहिता लागू. QS विश्वविद्यापीठ मानांकन 2026साठी भारतीय विद्यापीठांच्या मानांकनामध्ये वाढ, मानांकनामध्ये 54 विद्यापीठांचा समावेश.
भारतीय युवकांच्या लाभाकरता संशोधन आणि नाविन्यतेला आणखी प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं शुभेच्छा संदेशामध्ये प्रतिपादन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उद्या मतदान. 18 जिल्ह्यातल्या 121 जागांसाठी 3 कोटी 75 लाख मतदार, 1,01,314 उमेदवारांची करणार निवड. सर्व प्रकारच्या दहशतवादाविषयी शून्य सहिष्णुता दाखवत त्याचा संयुक्त प्रतिकार करण्यासाठी भारत इस्रायल परराष्ट्र मंत्र्यांची बैठकीमध्ये सहमती. राज्य मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उत्तन विरार सागरी सेतू प्रकल्प जोड रस्त्यानं वाढवणपर्यंत विस्तारण्यास मंजुरी. महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आजारांच्या यादीमध्ये वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विशेष आजारासाठी 10 लाखांपर्यंतची ही मदत दिली जाणार. शिखांचे पहिले गुरु गुरुनानक यांची जयंती आज प्रकाश उत्सव म्हणूनही होत आहे साजरी. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त देशभरामध्ये दीपोत्सव. आणि भारतीय महिला क्रिकेटपटूंच्या मानांकनामध्ये वाढ. दीप्ती शर्माची चौथ्या क्रमांकावर झेप, तर जेमिमाचा पहिल्या 10 खेळाडूंमध्ये समावेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.